आज आपण मावळमधील बेडसे या ठिकाणी आलेलो आहोत आणि बेडसे या ठिकाणी एक पाण्याचं टाकं म्हणजे पाण्याची पोडी बोललं जातं आणि या पाण्याच्या पोडी ठिकाणी हा एक शिलालेख आहे. शिलालेख लिपी धम्मलिपी आहे आणि भाषा प्राकृत पाली भाषा आहे. तर त्याचं थोडक्यात आपण वाचन करूया की कसं आहे. तर पहा, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, सुरुवातीला एक त्रिरत्न आहे आणि त्रिरत्नाच्या पुढे लिहिलेला आहे शब्द धम्मलिपीतून, महाभोय बालिकाय महादेवी महारठीनीय सामडिनिकाय देय धम्म अपदेवनक द्वितीय काय द्वितीय काय. म्हणजे याचा थोडक्यात अर्थ असा होतो की महाभोय बालिकाय म्हणजे महाभोय याची मुलगी कोण? महादेवी महारठी सामडिनिका. हिनं ही कोण आहे? अपदेवनक. द्वितीय काय म्हणजे दुसरी, अपदेवनक याची दुसरी पत्नी आहे आणि तिच्याकडून हे धम्माला दान दिलेलं आहे. देय धम्म म्हणजे देणगी, हे धम्माला दान दिलेलं हा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो.